इतकं इंटरेस्टिंगमध्ये आम्ही कार्यकर्ते इथपर्यंत आलेलो आहेत. इथं ऑलरेडी भरपूर लग्न चालू आहेत, तिकडं पण लग्न चालू आहे. नाही नाही, लग्न चालू आहे, पुढे दिसतच नाही ते. ही आमची फॅमिली इकडे भरपूर चालू आहे. हे बामण काका आहेत. ही एक एंटरटेनिंग पर्पज आहे, वारंवार सांगतोय मी. आदित्यसाठी एक हितचिंतकाची बाब आहे की एक शिकवण ट्रेनिंग म्हणा.
हा हा.
तू
कसं चालतं, काय चालतं, सिस्टीम.
सिस्टीम.
सिस्टीम सिस्टीम माहिती असून उपयोग काय? एखादी पोरगी होतं म्हणले पाहिजे सर, खरं आहे का कुठे? हा. मला कोण म्हणणार आहे? बर लग्न.
ते कवर मला सांगायचं ना, तू आता तब्येत कमी कर, हिरोच तू लगेच.
ते जाऊ द्या. नाही नाही, ते जाऊ द्या. लग्न करून कोणाचं भलं झालंय का? लग्न न करून अनेकांचं भलं झालेलं आहे उलट.
कोण आहे?
नरेंद्र मोदी.
ए, इथं नाव नाही घ्यायचं असे. ती हे आपले व्हिडिओ चाललाय, पण खरं आहे तुझं, मी ऐकलंय.
पण जे आहे ते खरं आहे ना, जे आहे ते खरं आहे.
येस येस, मी I फिलिंग.
भावना समजून घ्या तुम्ही, माझ्या भावना समजून घ्या. तर लग्न बिग्न करा.
सरांना आता किती अनुभव असते रोज माहिती आहे ते. होय, किती भरपूर ना?
भरपूर झाले आता, एक 5-1 हजार झाले असतील.
ह्या वर्षात?
वर्षभरात म्हणजे मी स्टार्टिंग केलं पाहिजे.
तुम्ही केल्यापासून म्हणजे तुम्हाला वर्ष किती झाली?
मी 2 वर्ष झाले.
2 वर्षात आहे. 2 वर्षात लग्न किती करावं यांनी?
सर डेली सातचा एवढं त्यांचं.
किती?
5-1 हजार झाले.
सात सात.
5,000 सांगितले मी.
सातचा एवढं सांगितलं डेली मग.
60.
सात सात मग 365 गुणिले सात किती होते सर?
आयुष्यभर हे बसवा, यांचा नंबर बसवन का कुठं? ह्यांनी आणायचं असतं ती.
अहो, पोरगी आणावं लागेल ना मला.
हा, वर्षाचं वर्षाचं एवढं, 2 वर्षात बरोबर आहे 5,000 मग.
होतं म्हणजे.
2 वर्षात 5,000 डायरेक्ट.
5,000 लग्न लागलं.
दिवसाला 60 कसलं आहे?
अडचण नाही काय तुला? अडचण नाही काय विषय?
इथं येऊस तर ऑर्डर स्वीकारली लगेच. इथं येऊस तर ऑर्डर स्वीकारली. खतरनाक.
फुटेज कधी भेटणार? पेमेंट झाल्यानंतर, फोन पेमेंट झाल्यानंतर, पेमेंट भेटल्यानंतर ऑर्डर स्वीकारलेली फुटेज दिले जाणार.
वा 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 वा, खूप छान. अशीच प्रगती होत राहो. आद्याला म्हणा इथं दस्तक मागून बस.
नाही नाही.
मोबाईल मोबाईल तुमच्याकडे मोबाईल नाही आणि तुमचा दिवसच पूर्ण नाही झाला, मोबाईल कसं काय आला तुम्ही?
माझ्याकडे आहे मोबाईल, फक्त बंद करेल.
बाबा, एक मोबाईल तुझ्याकडे ना?
माझ्याकडेच नाहीये फोन फक्त. माझ्याकडेच नाही, माझ्याकडे आहे, मी बंद करेल.
तिथं गाडी पशी बोलतो हा, चावी चावी गाडीची. मी चावी मागतो तुला.
कॅमेरा इकडे वळणार आहे.
तर माझ्याकडे का?
इथे येणार ना.
काय करायचं असतं?
रेडी.
कोणा कोणाला आहे?
तुम्हारे पास.
हे माझ्या तू पलीकडल्या बाजूला
आम्ही थोडे डायलॉग घेतोय.
तू इकडे ये. तू इथे ये. हे आपण अल्टरनेट बघू. तू इथे ना माझ्यापाशी. आता थोडी माणूस सोडित आहे. हा.
स्टार्ट.
चावी. माझं काय म्हणणं आहे, आपण आउटसाईड कुठेतरी हॉटेल एखादं काहीतरी बघू. मला वाटतं जेवढं जेवढं रात्रीपर्यंत थोडं लांब राहता येईल तेवढं स्वस्तात कुठेतरी बघू. लय पैसे उडून बी जमायचं नाही आपल्याला.
चाल, तसंच करू मग.
त्यांना काहीच नाही अजून, तशीच आलेली म्हणजे घ्यावं लागणार अजून.
मला अजून पण भीती वाटते.
कशा भीतीचं काय?
जाऊ द्या सर, झाले ना जे व्हायचं ते.
नाही नाही, हिला थोडंसं आउटसाईडला एखाद्या दुकान छोटंसं असलं ना, तिथून खरेदी करून कपडे बिपडे घ्यावं लागतील यांना. ब्रश नाही, कोलगेट नाही, काहीच नाही आणलेलं यांनी.
सगळं घ्यावं लागणार त्याच्यामुळे.
हा?
तू आणले सगळं? मी एवढं नाही आणलं बाई. काय आणल्यात का एक दोन ड्रेस. मला तर चप्पल सुद्धा नाही घालून दिली, दरवाजा सुद्धा उघडच ठेवून आले मी. एक तर आमच्या शेजारचे नाही चांगले. हा ना, खरंच अगं. येडच आहे.
<laughs>
मी तर दरवाजा पण उघडच ठेवून येले. तर आमच्या शेजारचे बाजारचे नव्हते ते बरं झालं. पण
पण आता असं बी कळणार नाही, दिवस मावळत आलाय. आता व्हायचं ते व्हायचंच आणि झालंय, आपण लग्न बी केले. माझं काय म्हणणं आहे, इथे एखाद्या मित्राची पित्राची रूम भेटली ओळखीने तर आपण बघू, त्यांनी पण अलाउड केलं पाहिजे. आज इथं कुठे सिटीत नाही, कोणाच्या घरात काय कळत आहे, शेजारी पाजारी काय चाललंय ते काय गावाने काय तो आपल्या शेजारी कोण राहते घंटा कळत नाही इथं. आपण ना बघू, नाही तर मग हॉटेल बघू साधं.
पण कळलंच असेल घरी आतापर्यंत.
हा चला
हा, खरंच कळलं असेल.
घरी कळलं असणार आहे. चला बघू आता काय ते.
आपण लवकर ह्याच्या बाहेर निघू.
चला बस.
हे गाडीत कोणीतरी जास्त असतं बघितलेलं असेल तर मग आणि आता असं बी दिवस.
म्हातारीने पाहिलं तर घेतली.